आजच्या भागात आपण दर्शन घेणार आहोत गोव्यातील श्री रामनाथाचे. रामनाथ देवस्थान हे दक्षिण गोव्यातील पोंड्याजवळ बांदिवडे गावात वसले आहे. या अतिशय सुंदर मंदिराबरोबरच या मंदिरातील पालखी उत्सवही आजच्या भागात आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वैभव तीर्थ वैभव चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. पवित्र अशा या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवाच्या विविध रूपांचे दर्शन घेत आहोत. पहिल्या सोमवारी आपण वाई येथील काशी विश्वेश्वराच्या चरणी नतमस्तक झालो, तर दुसऱ्या सोमवारी रत्नागिरी जिल्ह्यातील मारळ गावात वसलेल्या मार्लेश्वराच्या दर्शनाने आपण भारावून गेलो. तिसऱ्या सोमवारी अंगवली येथील आद्य मार्लेश्वराचे दर्शन घेतले. आज आहे श्रावणातील चौथा सोमवार आणि या चौथ्या सोमवारी आपण आलो आहोत गोव्यातील बांदिवडे येथील रामनाथ मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये रामनाथ या मुख्य देवतेबरोबरच शांतेरी, कामाक्षी, लक्ष्मीनारायण, गणपती, बेताल आणि कालभैरव या देवतांची मंदिरे आहेत. या मंदिराविषयीची आख्यायिका ही प्रसिद्ध आहे. रावणाचा वध करून श्रीराम माता सीतेसह लंकेतून परत आले. रावण हा ब्राह्मण होता, त्यामुळे ब्रह्महत्या आपल्या हातून घडली आणि या पापातून मुक्त होण्यासाठी श्रीरामांनी भगवान शिवाची प्रार्थना करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे रामेश्वरम येथे भगवान शिवाची प्रार्थना करू लागले. त्याच संदर्भाने श्रीरामांचा नाथ म्हणजे रामनाथ या अर्थाने हे स्थान ओळखले जाते. त्याचबरोबर मंदिराविषयी दुसरी आख्यायिकाही प्रसिद्ध आहे. समुद्रमंथनाच्या वेळी भगवान शिवाने समुद्रमंथनातून निघालेले हलाहल म्हणजे विषाचे प्राशन केले. त्यांनी हे विष आपल्या घशामध्ये धारण केले. त्यांचा कंठ निळा झाला. त्यांना जळजळ होऊ लागली. ही जळजळ रामनामाच्या पठणाने शांत झाली. श्री रामनाथ हे हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव यांच्या एकतेचे दैवी प्रतीक आहे. रामनाथ हा राम आणि नाथ या दोन शब्दांच्या एकतेने बनलेला शब्द आहे. रामनाथ म्हणजे रामाचा प्रभू आणि दुसऱ्या अर्थाने रामनाथ म्हणजे ज्याचा नाथ राम आहे तो. हे मंदिर गोव्यातील सालसेट येथील लुटोनियम येथे होते. पोर्तुगीज सत्तेच्या काळात धर्मांध पोर्तुगीजांच्या आक्रमणापासून वाचण्यासाठी सोळाव्या शतकात रामनाथाची मूर्ती पोंडा येथे हलवण्यात आली. सध्याच्या या मंदिराला साडेचारशेहून अधिक वर्षे पूर्ण झाली आहेत. आम्ही ज्यावेळी येथे गेलो त्या रात्री मंदिरात पालखी सोहळाही होता. या पालखी सोहळ्याचे दर्शनही आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
मुखार मुखार.
रामनाथ महाराज की, शांती माता की, कामाक्षी माता की.